कोविड-19 महामारीमुळे आरोग्य सेवा उद्ध्वस्त झाली असून रेमडेसिवीर इंजेक्शन, ऑक्सिजन अभावी कित्येक रुग्ण मृत्युमुखी पडत आहे. लॉकडाऊनमुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी वाढत आहे. त्यामुळे नागरिकांवर उपासमारीची वेळ आली आहे. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरच्या किमती रोज वाढत आहे. त्यामुळे नागरिकांसमोर आर्थिक संकट निर्माण झाले आहे. याकडे शासनाने लक्ष द्यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी नागरिकांना न्याय देण्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करेल, असा इशारा एका लेखी निवेदनाद्वारे तालुका अध्यक्ष अजाबराव वाघोदे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना तहसीलदार Nandura यांच्यामार्फत देण्यात आला आहे. मागासवर्गीय कर्मचारी पदोन्नतीमधील आरक्षण रद्द करण्याबाबत घेतलेला 7 मे 2021 निर्णय रद्द करण्यात यावा, तसेच शेतकऱ्यांना योग्य किमतीत खते व बी बियाणे मिळण्याकरिता प्रत्येक तालुका स्तरावर समिती स्थापन करण्यात यावी. संभाव्य काळात बी बियाणे व खते यांचा कृषी केंद्र मालक कृत्रिम पुरवठा निर्माण करून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होण्याची शक्यता आहे. उन्हाळी मक्याची नोंदणी होऊन महिना झाला तरी नाफेडकडून अद्याप मका खरेदी सुरू झालेली नाही, तरी ती खरेदी ताबडतोब सुरू करण्याबाबत आदेश देण्यात यावे इत्यादी मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. या निवेदनावर तालुका अध्यक्ष अजाबराव वाघोदे, महासचिव मधुकर तायडे, अनिल धुंदडे, अनिल तायडे, ॲडव्होकेट सदानंद ब्राह्मणे, जनार्दन सरदार, सलीम मंडपवाले, श्रीकृष्ण इंगळे, धम्मपाल वाघोदे, योगेश वाघोदे इत्यादी पदाधिकारी व सदस्यांच्या सह्या आहेत. या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना देण्यात आली आहे.
तर माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये. शेतकऱ्यांच्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत, हंगामी शेतकऱ्यांचा हंगाम सुरू झालेला आहे, कास्तकारीला वेग आलेला आहे आणि पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत. परंतु पेरणीचे दिवस जवळ आले असताना कोविड-19ची महामारी असताना शेतकऱ्यांच्या शेतमजुराच्या हाताला कोणतंही काम नसताना या ठिकाणी शासनाने खताच्या अवाढव्य अशा किमती वाढवून जो DEP, जो सल्फेट, जो युरिया या ठिकाणी शेतकऱ्यांना अगोदरही महागाईमध्येच होता, परंतु त्याची सवय झाल्यामुळे तो वाजवी भावामध्ये वाटत होता. परंतु एकदम शासनाने 1150 रुपयाने त्याच्यामध्ये वाढ करून प्रत्येक बॅगवर ही शेतकऱ्यांची पिळवणूक या सरकारने, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी लावली आहे. शेतकऱ्यांना एवढे महागाईचे खते घेऊन अशा परिस्थितीमध्ये आपल्या शेताची कास्तकारी करणे, पेरणी करणे हे कठीण कठीण झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या वाढत्या आत्महत्यांवर सरकारला या ठिकाणी कंट्रोल नियंत्रण करता आलं नाही. परंतु ही जी महागाई वाढवलेली आहे ही तूर्त महागाई कमी करावी आणि अगोदरच्या भावामध्ये जो या ठिकाणी साठा उपलब्ध केला जात होता, ज्या भावाने खतं बी बियाणे दिल्या जात होते ते या भावात देण्यात येण्याची विनंती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी माननीय अजबराव वाघोदे तालुका अध्यक्ष सन्माननीय रोकडे सर, माननीय अनिल भाऊ तायडे, सलीम भाई, आपले दांडगे साहेब, सर्व पद जनाभाऊ सरदार अनिल धुंदळे साहेब सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनाला आमची विनंती आहे की या ठिकाणी बी बियाण्याचे जे भाव 650 रुपये प्रत्येक बियाण्याच्या बॅगवर वाढवलेले आहेत आणि खताच्या याच्यावर वाढवलेले आहेत, ते कमी करण्याची विनंती या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.